नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
8. घरफोडी गुन्ह्याचा पर्दाफाश, दोन आरोपी ताब्यात, 53,74,000चा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी, तारदाळ, शहापूर, हातकणंगले, कुरुंदवाड आणि सांगली ग्रामीण परिसरात घरफोड्यांची मालिका राबवणारे प्रल्हाद विठ्ठल कवठेकर, वय 30, राहणार संगमनगर, तारदाळ आणि उदय श्रीकांत माने, वय 29, राहणार बेघर वसाहत, पट्टाव, ता शिरोळ हे दोन सराईत चोरटे अखेर शहापूर पोलिसांच्या सापळ्यात अडकले आहेत. दोघांकडून 43 तोळे 700 मिलीग्राम सोन्याचे दागिने, मोटरसायकल आणि मोबाईल असा एकूण रुपये 53,74,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ज्ञानेश्वर नगर येथील फिर्यादी हरी मारुती चोपडे, 44, यांच्या घराचे कुलूप फोडून 5,76,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्यानंतर गुप्त बातमीदार आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान दोन्ही आरोपी यड्राव परिसरात सोन्याची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. अंगझडतीत दागिने मिळून आल्याने त्यांची चौकशी करण्यात आली व त्यांनी सलग घरफोड्यांची कबुली दिली. कारवाईत 43 तोळे 700 मिलीग्राम सोन्याचे दागिने, मोटरसायकल, मोबाईल हँडसेट असा एकूण 53,74,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यांच्यासह पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, रोहित डावळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे व रवींद्र महाजन यांनी कारवाईत सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर हे करीत आहेत.